उपमुख्यमंत्री अजित पवार गटाचे माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांची दिवसेंदिवस डोकेदुखी वाढू लागली आहे. आमदार शिंदे यांचे अनेक समर्थक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात दाखल होत आहेत. त्यातच मागील निवडणुकीत साथ दिलेल्या साठे गटानेही आता सवताच उभा मांडलाय. माढ्याच्या नगराध्यक्षा मिनल साठे यांनी आमदार शिंदे यांच्या विरोधात भूमिका घेतली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला. मात्र लोकसभा निवडणुकीत माढ्यातून शरद पवार गटाचे उमेदवार आणि शिंदेंचे कट्टर राजकीय विरोधक धैर्यशील मोहिते पाटील यांना मोठं मताधिक्य मिळालं. त्यामुळे शिंदे विरोधकांचा आत्मविश्वास दुणावला आहे. गेल्या काही दिवसांपासून आमदार बबनराव शिंदे यांच्या विरोधात घडामोडी घडत आहेत. शिंदे यांचे पुतणे धनराज शिंदे यांनी शरद पवार यांची भेट घेत विधानसभा निवडणूक तुतारीवर लढवण्याची तयारी दर्शवली होती. त्यानंतर खुद्द बबनराव शिंदे आणि त्यांचे सुपुत्र जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजितसिंह शिंदे यांनीही शरद पवार यांची भेट घेतली आहे. मात्र त्यांच्या भेटीचा तपशील अजूनही बाहेर आलेला नाही. तुतारीवर निवडणूक लढवण्याची तयारी बबनदादांचे चिरंजीव रणजितसिंह यांनी दाखवल्याची चर्चा मात्र आहे. मागील विधानसभा निवडणुकीत खंबीर साथ दिलेल्या माढ्याच्या साठे गटानं आता बबनराव शिंदे यांची साथ सोडण्याचा निर्णय घेतलाय. माढ्याच्या नगराध्यक्षा मिनल साठे यांनी माढा मतदारसंघ काँग्रेसकडे घेऊन महाविकास आघाडीची उमेदवारी मिळावी अशी मागणी केली आहे. त्यामुळे बबनराव शिंदेंपुढील अडचणी आता दररोज वाढताना दिसत आहेत.